जाते तू कमी तू कमी अरे तू आमचा असून आमच्या विरोधात का म्हणतो देव ना ना चांगला कापायचा त्यांनी काल बोलताना असं पण म्हणलेलं आहे की ज्यावेळेस बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत माझ्याकडे भेटायला आले होते त्यावेळेस त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये गैरसमज होता किंवा राग होता परंतु ज्यावेळेस त्यांनी तिथल्या माझ्या आमदारांविषयी मला काही गारांनी सांगितले त्यावेळेस माझा राग कमी झाला परंतु आताचं हे प्रकरण बघता सोपल बरे आहेत असं वाटतं असं ते पण ते काल म्हणाले माझं घरानं एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून सोपोलच्या विरोधात लढते माझ्या वडिलांनी बाबुराव गाडेगावकरांचा प्रचार केला मी किसन आमांचा केला मी प्रभाताईंचा केला सगळे त्यांच्या प्रत्येक निवडणुकीत आम्ही विरोधात आहे आणि मी त्यांना काय गारणं सांगू आमच्या ते पाचवीलाच पुजलेला की ते जण आमचा विरोध त्यामुळे त्यांना गारण सांगून मला काय फायदा होणार आहे त्याचा काय कारण सांगितलं म्हणजे काय सांगितलं त्यांना कारण सांगायचं आणि त्यांच्याकडनं काय असे ती सोपून काय मला मिठा मारणार आहेत काय कारण त्यांना सांगितलं मग सोपून माझ्यासाठी काय करणार आहे का मग कशाला कारण सांगा गो चुकाला देण्याचं त्यानंतर असं देखील मनोरदादा म्हटले होते की फडणीश यांनी फितरचे संस्कार यांच्या डोक्यात घुसवलेत आणि मराठ्यांचे तुकडे करायला त्यांनी आमच्या अंगावर सोडलेलं आहे तर यांच्यापेक्षा सोपलच बरे असं देखील परत त्यांनी डबल उल्लेख केलेला आहे मुळात आता ती सोपल बरे म्हणतात ना ती स्वप्लाची जी माणसं तिथं जाऊन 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 एक वर झालं स्वप्लाची सगळी पदाधिकारी त्या दादाच्या कडनच आहे आणि दादाला सारखं सांगतात की माझ्याबद्दल काही ना काही मग ती सारखा सोपल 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 विषय दादांच्या पण पटात होता ते बरं झालं आता पटात आला आमच्या बारशीला कळलं तरी नेमकं मराठ्याचा आमदार पाडायचा आणि सोपलला निवडून आणायचं काय बहुतेक दादानी काही विचार वगैरे केला की के काय आता मला पण प्रश्न पडत आणि तालुका बघतोय सगळा तालुक्याने बघू द्या तालुक्याने जी भूमिका घेईल ती मला मान्य शेवटी जनता आहे त्यांच्या पुढे तर